जय शिवराय. Sahyadricha Nana या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत अ, बोटा या ठिकाणी. आमचे सचिन दादा Sahyadri प्रतिष्ठान शिवजन्मभूमीचे दुर्गसेवक आहेत सचिन दादा बोडके यांच्या घरी आज आपण या ठिकाणी आलो आहोत. आमच्यासोबत आहे मंथन आणि तनिष. सचिन सचिन दादांचे दोन हे अ, मुलं आहेत. ते दरवर्षी किल्ला बनवत असतात. मागच्या वर्षी यांनी अ, राजगड बनवला होता. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड बनवला होता आणि यावेळेस साक्षात या ठिकाणी दुर्गराज अ, रायगड या ठिकाणी यांनी हे साकारला आहे. तर बघूया आपण तनिषकडनं, मंथनकडनं अ, आपण ह्या किल्ल्याची माहिती घेऊयात. मंथन, काय सांगशील? अ, तुझा परिचय दे अ, आधी आणि किती दिवस लागले हा किल्ला बनवायला?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मी मंथन सचिन बोडके, हा माझा भाऊ तनेश सचिन बोडके. आम्ही हा किल्ला आमच्या आई वडिलांच्या मार्गदर्शनाखाली साकारला आहे. या गड किल्ल्याला बनवण्यास बारा ते तेरा दिवस असा कालावधी लागला. या गड किल्ल्याचे खूप हा गड किल्ला म्हणजे स्वराज्याची राजधानी होय. हा गड किल्ला रायगड जिल्ह्यात आपल्याला बघायला मिळतो. शिवाजी महाराजांची मृत्यू या गड किल्ल्यावर झाली होती. या गड किल्ल्याचा सुरुवात म्हणजेच आपण पाचाड मार्गाने आपण या गड किल्ल्याला भेट देऊ शकतो. पाचाड मार्गाने आल्यास आपल्याला पहिलं पाचाड हे गाव लागतं व जर आपण समोर गेलो तर हिरकणीवाडी, म्हणजेच तेथे आपण रोपवेने देखील वरती जाऊ शकतो. रोपवेने वरती गेलो तर तेथेच आपण मेणा दरवाजापाशी पोहोचतो व आपण पाचाड मार्गे आलो तर आपल्या साक्षात जिजामातांचं दर्शन म्हणजे जिजाऊंची समाधीचे दर्शन होते. त्याच पुढे त्यांची जिजाऊंचा वाडा देखील बघायला मिळतो. त्याच्याच आपण जर त्याच मार्गाने पुढे गेलो असता चित्त दरवाजा आपल्याला बघायला मिळतो. तो चित्त दरवाजा हा रस्त्यालगतच खेटून आहे, त्यानेच त्याची सुरुवात होते व आपण त्याच्याच पुढे जर गेलो तर आपल्याला महादरवाजा महादरवाजा भेटतो. या महादरवाजाला सतराशे त्रेसष्ट पायऱ्या आहे. या महादरवाजाचा जर आपण बघितलं तर याला दोन बुरुज आहे. त्यांचे जुळे भाऊ असेही म्हणतात, जय व विजय. या दोन्ही बुरुजातून आपण वरती चढतो. महा दरवाजातून वरती आल्या आल्यास आपल्याला पाणी टाकीचे दर्शन होते. त्याचसोबत आपण पुन्हा या गडाला पाच मार्ग आहे वरती चढण्याचे. त्यामध्ये महादरवाजा, चित्त दरवाजा, नाणे दरवाजा, वाघ दरवाजा आणि त्या ठिकाणी एक पायवाट. यामध्ये नाणे दरवाजाने जेव्हा आपण वरती चढतो तेव्हा एखाद वेळी आपल्याला पायऱ्या लागतात व आपण हिरकणी बुरुज म्हणजे ज्या ठिकाणून हिरकणी आपल्या बाळासाठी खाली उतरली होती तो बुरुज म्हणजे हिरकणी बुरुज. महाराजांनी लक्षात घेतलं की त्या कड्यावरून हिरकणीसारखी बाई उतरू शकते तर तेथे गनिम देखील चढू शकतात. त्यामुळे त्यांनी हिरकणी बुरुज नावाचा तेथे बुरुज चढून घेतला. त्याच्याच आपण जर पुढे गेलो तर आपल्याला तटावरील मारुती म्हणजेच एका न तलावाच्या शेजारी एका दगडावर कोरलेला एक मारुतीचे मंदिर बघायला मिळते व त्याच्याच पुढे आपल्याला पाणी टाक म्हणून देखील बघायला मिळते. त्याच्याच समोर गेलं तर आपल्याला पायवाटेने आपण पुन्हा लोहस्तंभ म्हणजे जेथे सजा देण्यात येत होती तो लोहस्तंभ आपल्याला बघायला मिळतो. पाचव्या शतकातील मंदिर म्हणजे शिरकाई देवी मंदिर. शिर्के यांच्या राजघराण्यात हे मंदिर या ठिकाणी बांधलं होतं, पण हे आपला रायग रायगड दहाव्या शतकात बांधला गेला, परंतु शिरकाई देवी मंदिर याच ठिकाणी पाचव्या शतकात बांधले गेले, म्हणून हे मंदिर आजही रायगडावर बघायला मिळते. त्याच मार्गाने आपण जेव्हा पुढे जातो तेव्हा आपल्याला राजसदर मिळते, ज्या ठिकाणी आजही रायगडावर महाराजांचे कार्यक्रम भरवले जातात. त्याच्याच मागे गेलो असता आपल्याला राणीवसा म्हणजेच कचेरी देखील बघायला मिळते. खलबतखाना जो आता आपल्याला दिसत नाही परंतु तो गुप्त जागी आहे, तेथे बहिर्जी नाईक वेगवेगळ्या रूपांमध्ये महाराजांना भेटत असेल. त्यामध्ये अस्तित्वात असलेले मनोरे जे निगराणीसाठी वापरले जात होते ते देखील आपल्याला माहिती देतात. व त्याच्याच आपण जर खाली उतरलो असता तेथे मेणा दरवाजा व पालखी दरवाजा हे दोन दरवाजे आहेत. पालखी दरवाजा कामुळं दोन दरवाजे याला कामुळं बनवले याचं एक कारण आहे. पालखी दरवाजाने राणी ह्या आतमध्ये जात व मेणा दरवाजाने पुरुष हे आतमध्ये येत. यामुळे राण्यांचे समवेत कोणीही येऊ नये असे राजांचे सूत्र होते. यामुळे आपण नगर नगारखान्यातून आपण देखील बाहेर पडतो तेव्हा आपण बाजारपेठेच्या दिशेने पायवाटेने पुन्हा बाजारपेठेकडे येतो. ही बाजारपेठेचं वैशिष्ट्य म्हणजे यावर आपण घोडे घोड्यावर बसून देखील आपण याची निगराणी व खरेदी करू शकतो. त्याचसोबत आपण जेव्हा त्याच बाजारपेठेने पुन्हा आपण टकमक टोकाकडे येतो, हे म्हणजे स्वर स्वर्गाचे द्वार म्हणजे टकमक टोक. टकमक टोकाच्या शेजारीच आपल्याला दारू कोठार देखील बघायला मिळते. या गडाची उंची सत्तावीसशे फूट आठशे वीस मीटर इतकी आहे. जर आपण पुढे पुढे जात गेलो याच पायवाटेने पुन्हा मागे येऊन बाजार बाजारपेठे बाजारपेठेला भेट देऊन आपण पुढे जातो तेव्हा आपल्याला कोळिंबा तलाव भेटते. कोळिंबा तलाव बघितलं तर ते खूप स्वच्छ आहे, त्यामध्ये आपल्याला पिण्या पा पिण्याच्या पाण्यायोग्य पाणी मिळते. व त्याचसोबत आपण जेव्हा पुढे पुढे जातो तेव्हा आपल्याला जगदीश्वराचे म्हणजे जगाच्या ईश्वराचे दर्शन होते. तेथेच आपण या सर्व किल्ल्याचे वा सर्व किल्ल्याचे वास्तुविशारद हिरोजी इंदुलकर यांची यांच्या नावाची एक पायरी बघतो. याच्याच पुढे आपल्याला राजांची समाधी देखील बघायला मिळते. असे मानले जाते की हिरोजी इंदुलकरांनी जेव्हा राजांकडे राजांनी हिरोजी इंदलकराला विचारले, तुम्हाला काय पाहिजे? परंतु हिरोजी इंदलकर म्हणाले, मला या गडावर काहीही नको, मला फक्त माझ्या नावाची एक पायरी द्या. ती देखील जगदीश्वराच्या मंदिराच्या गेटच्या समोर ती बांधण्यात आली. त्याच्यावर लिहिलेलं आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, हिरोजी इंदुलकर. त्याच्याच पुढे आपल्याला शि-, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी बघायला मिळते. त्याच शेजारी पायवाटेने पुढे गेला असता वाघ्या कुत्र्याची, याचा देखील एक इतिहास आहे. जेव्हा शिवाजी महाराजांची मृत्यू झाली तेव्हा त्यांच्या अत्यंत विधीत वाघ्या कुत्र्याने उडी मारली असे देखील मानतात. त्यामुळे वाघ्या कुत्र्याची समाधी त्याच्या लगतच आहे. त्याच्याच आपण जर खाली उतरत गेलो तर आपल्याला शिवबंदी जेल म्हणून ती अस्तित्वात नाही, परंतु होती त्या ठिकाणी. तेथे, अ, मुघलांना कैद केलं जात होतं. त्याच शेजारी आपल्याला काळा हौद, याचं नाव काळा हौद ठेवलं, परंतु यामध्ये पिण्याच्या पाण्यायोग्य पाणी देखील भेटते. व आपण जेव्हा पुढे जातो तेव्हा परदेशी पाहुण्यांना राहण्याचे ठिकाण म्हणजे हॅनरी ऑक्सिडेन असा एक वकील या आपल्या रायगडावर आला होता. त्याला राहण्याचे ठिकाण राज, राय राजांनी येथे केले होते. त्याच्याच पुढे गेलो असता आपल्याला धान्य कोठार भेटते व आपण पुढे गेलो शिवरायांची पत्नी म्हणजे काशीबाई यांची समाधी देखील आपल्याला बघायला मिळते. व पुढे हा भवानी कला भवानी कलागार म्हणजेच भवानी टोक. या भवानी टोकाचं हे वैशिष्ट्य आहे, हे सरळ तुळजापूरकडे आपल्याला बघायला मिळते. या भवानी टोकाच्या शेवटला एक गुहा आहे, तेथे भवानी मातेचं मंदिर देखील आजही बनवून ठेवलेलं आहे. व जेव्हा आपण पुन्हा बालेकिल्ल्यावर चढतो व तिथेच आपल्याला बघायला मिळते की एक चोर वाट, म्हणजे जेथून मुघलांना चकमा देऊन पळू शकतात रा आपले निघू शकतात राजे, व त्यानंतर आपण खाली येऊ शकतो. ही चोर वाट सरळ जाऊन धनगर वस्तीत येऊन मिळते व इथून आपण राय राजगडाकडे जाऊ शकतो. पुन्हा वरती येऊन आपण जगदीश्वराच्या मंदिराचे दर्शन घेऊ शकतो व पूर्ण रायगडाचं फिरू शकतो व तेथे वाघ दरवाजा, वाडेश्वर मंदिर, धान्य कोठार व मेना दरवाजाच्या लगत जाताच आपल्याला रोपवेचे रोपवे देखील बघायला मिळतो. हा रोपवे दोन हजार एकोणावीस साली रायगड संवर्धन मोहिमे मोहिमेमार्फत तेथे लावण्यात आला व त्याच्याच रायगडाच्या रोपवेच्याच पुढे आपल्याला पोटल्याचा डोंगर बघायला मिळतो. हा पोटल्याचा डोंगर कामुळे बोलतात, याला पोट आहे म्हणजे बाहेर आलेला, त्यामुळे याला पोटल्याचा डोंगर म्हणतात. तिथे एक वाडा आहे, तेथे सह्याद्री प्रतिष्ठान मार्फतच सरनोबत जावजी लाड स्मारक देखील उभारण्यात आलं व आपण पूर्ण किल्ल्याचे दुर्गदर्शन देखील करू शकतो. व पुन्हा आपल्याला मागे जायचे असेल तर रोपवेने देखील जाऊ शकतो किंवा महादरवाजाने पायऱ्यांनी देखील जाऊ शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
अशी माहिती आहे, दुर्ग वाचन आमच्या मंथननी केलेले आहे. तुम्ही कधी इकडे बोट्याच्या बोट्याला आलात तर सचिन दादांना नक्कीच संपर्क करा आणि आपल्या लहान लहान मुलांना देखील या ठिकाणी घेऊन येऊन अ, अ, घेऊन या. हे दुर्गबांनी ही कला त्यांना दाखवा, म्हणजे त्यांना पण अ, ह्याच्यातून काहीतरी शिकायला भेटेल. तुम्ही आता पाहिलेच आहे मंथननी की सुंदर असा अ, गडाचा इतिहास सांगितला. पूर्ण गड वाचन त्यांनी अचूक अशी पूर्ण माहिती दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, समोर बॅनर लावलेला आहे. त्या बॅनरवर देखील अ, किल्ल्याची बहुतेक माहिती आणि नकाशा देखील दिलेला आहे. आणि या ठिकाणी यांच्या हस्ताक्षरामध्ये या ठिकाणी दुर्गराज अ, रायगडची पूर्णपणे अ, माहिती दिलेली आहे.
माहिती दिली.
तर आपल्या सोबत आहेत आपले शिवजन्मभूमीचे अध्यक्ष सन्माननीय आमचे दुर्गसेवक अनिल दादा दावगड. दादा, कसा वाटला तुम्हाला अ, दुर्गराज रायगड?
एकदम मस्त बनवलं पोरांनी, प्रत्येक वर्षाप्रमाणे एक नंबर किल्ला बनवला आहे. सगळं इत्यंभूत माहिती, सगळी प्रॉपर सगळं रोपवे सुद्धा त्यांनी दाखवलेलं आहे. एक उत्कृष्ट किल्ला बनवला आहे.